पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून सामाजिक बांधिलकीतून ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी वार्तांकनासाठी अनेक पत्रकारांना चारचाकी वाहनातून सतत प्रवास करावा लागतो. जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद, आरोग्य व उद्योग विभागाच्या बैठका तसेच राजकीय दौरे वारंवार जिल्हा पातळीवर होतात. त्यामुळे ग्रामीण पत्रकारांना वारंवार टोल भरावा लागतो आणि त्याचा आर्थिक बोजा त्यांच्यावर पडतो. ही समस्या लक्षात घेता पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन पत्रकारांना टोलमुक्तीची सुविधा देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार म्हणाले की, शासन व प्रशासनाबाबत सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या पत्रकारांना टोल माफी दिली जावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच याबाबत सकारात्मक निर्णय घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, मराठवाडा विभाग अध्यक्ष प्रवीण राठोड, जिल्हाध्यक्ष राम हुंडारे, शहराध्यक्ष आन्सर तांबोळी, कार्यकारी अध्यक्ष वसीवराजा बागवान, सचिव अरुण सिडगिद्दी यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते.
गेल्या 8 वर्षापासून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे नेहमीच पत्रव्यवहार करत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आज माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्हा असं ठिकाण आहे जे सोलापूर जिल्ह्यातली जे काय तालुक्यातले पत्रकार आहेत, मोहोळ असतील, माढा असतील, पंढरपूर असतील, अक्कलकोट असतील, सांगोला असतील, त्याचबरोबर बार्शी असेल, या या ठिकाणच्या पत्रकारांना सोलापूर शहरात नेहमीच जिल्हाधिकारी कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्याचबरोबर वेगवेगळे मंत्री महोदय यांच्या बैठका, यांचं वार्तांकन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या चारचाकी वाहनातून नेहमीच या ठिकाणी यावं लागतंय. त्या संदर्भात पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी, पत्रकारांच्या वाहनाला टोल घेण्यात येऊ नये म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा महाराष्ट्र राज्य सरकारने सारासार विचार करावा व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या चारचाकी वाहनांना टोलमधून सूट मिळावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.